नमस्कार, आज आपण गाजर हलवा करतोय आणि हे गाजर मी पहिल्यांदा ते स्वच्छ केले सुरीने, सगळं त्याचं जे काय असतं वरती थोडंफार ते सगळे घाण काढली, स्वच्छ केलं आणि धुवून नंतर हे कोरडे करून हे खिसलेले आहेत. हे गाजर 2 किलो आहेत. हे आपण पहिल्यांदा आता तुपात भाजून घेऊया. हे आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत, कारण तूप ह्याच्यासाठी टाकायचं की खाली ते लागू नये आणि म्हणून हे मी पहिल्यांदा तूप टाकत आहे आणि हे तूप आपण सगळीकडे लावून घेणार आहोत, कारण ते जराही लागू नये खाली. आता आपण हा चांगला भाजून घेणार आहोत. मी जराशी हलवते हे. तो ओलावा जाईपर्यंत आपण ह्याला फ्राय करणार आहोत. मी हे बदाम घेतलेले आहेत आणि बदाम मी जरा क्रश करते आणि क्रश केल्यानंतर आपण तुपामध्ये हे फ्राय करणार आहोत. हे आपण बदाम जे आहेत ते क्रश केलेले आहेत आणि मी तुपामध्ये फ्राय करते. या तुपामध्ये मी हे सर्व फ्राय करत आहे. क्रंची लागतात, चांगले तुपात फ्राय करायचे हे. आता मी ह्यात चांगल्या प्रकारचा जो पेढा आहे तो घालत आहे आणि तो पेढा देखील ह्यामध्ये मी हलवून घेत आहे चांगला. आणि यातच मी दूध घालणार आहे, कारण तो पेढा जो आहे दुधात चांगला मिक्स झाला पाहिजे. बदामाचा इथं खरपूस वास येत आहे. पेढा घालणं न घालणं आपल्यावर अवलंबून आहे. आता मी यामध्ये दूध घालत आहे, कारण हा पेढा चांगला ह्यात मिक्स झाला पाहिजे. दुधात पाणी घालायचं नाहीये. कोणी खवा घालतं. आता दूध घालत आहे. सुरुवातीला मी थोडंच घालत आहे, कारण यामध्ये पेढा जो आहे चांगला मिक्स झाला पाहिजे, म्हणून पहिल्यांदा मी थोडं दूध घालत आहे.
अजूनही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकतो, काजू पण माझ्याकडे काजू नव्हते म्हणून मी फक्त बदामच घातलेले आहे त्यात. आता हे उकळेपर्यंत आपण ठेवणार आहोत, म्हणजे त्यात चांगलं ते स्मॅश होईल पेढा. यामध्ये बदाम क्रश करून ते चांगले फ्राय केले तुपात आणि तसंच पेढा घातलेला आहे, तो पण पेढा चांगला मी फ्राय केला तुपामध्ये. आणि आता सुगंध पण खरपूस येत आहे आणि ते दूध उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे जे आहे ते टाकणार आहोत. साखर आत्ताच नाही घालणार आपण. हे पहा, हा गाजर हलवा 2 किलो होता, मी 1-1 किलो करून भाजून घेतलेला आहे. आता हा सर्व मिळून 2 किलो आहे. आता आपण त्या दुधामध्ये हा गाजर हलवा जो होता तो चांगला मिक्स केलेला आहे. आता आपल्याला आणखी दूध टाकायचं आहे. दूध हे आपल्या गाजराचा किस किती आहे त्यानुसार दूध घालायचं आहे, म्हणजे हा छान मुरतो आणि खाण्यायोगा होतो, कोरडा होत नाही, जास्त जास्त ओलाही होत नाही. हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. मी जायफळ किसून घालत आहे आणि वेलची पावडरही घालत आहे. मला जायफळ आवडतं. हे जायफळ बारीक खिसणीने किसलं म्हणजे छान बारीक होतं आणि मिक्स पण होतं. ती पूड आहे ती वेलची पूड मी ह्या घालत आहे, कारण यामध्ये साल वगैरे दाताखाली येऊ नये म्हणून मी काय करत आहे, ही चाळून घालत आहे. साखरेबरोबर ही बारीक केलेली आहे. यात साखर घालत आहे. साखर आपल्या चवीनुसार घालायची, कोणाला गोड जास्त आवडतं कोणाला नाही, आणि गाजरामध्ये गोडसरपणा असतो, त्यामुळे मी ही साखर आहे ती घालत आहे. केसर मी टाकते, टाकत नाही पण मी टाकते. आता एवढं केसर मी टाकत आहे. हे पहा, मी हे झाकण ठेवते याच्यावर, थोडंसं हे मऊ पण होईल आणि मुरेल. आपण कढई त्यात दूध टाकल्यानंतर अर्धा तास ठेवून घेतलेला होता आणि अर्ध्या तासाने ते पूर्ण मुरलेलं आहे आणि मुरल्यानंतर मी गॅस पण बंद केलेला आहे आणि हा या भांड्यात काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. अतिशय स्वादिष्ट तर लागतोच आणि पटकन होतो, फक्त खिसायला थोडासा वेळ लागतो. आणि अशा तऱ्हेनं हा जो गाजर हलवा आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.